किती एखादा धावून कटाव किती हो?
भैया कोणत्या गावचे?
शिरोळचे.
शिरोळचे का? काय सांगायची किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायची. दाती कशी दात आहे?
दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं. कामाला
कामाला लावून घ्या भया.
लावून देणार? ठीक आहे.
हा, लावून देतो अवताला.
बरं बरं बरं. आवतं उभं टाकून आव थाणायचं काय?
उभारून अवताना.
फुल गॅरंटी? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल गॅरंटीचा आहे. मागून पुढून पायामध्ये बघून घ्या. खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे, कलरला पण सारखा जोड आहे. बरं, नंबर सांगा ना तुमच्यावाला एकदा.
नंबर घ्या, 91 30 60 68 70.
नंबर सांगा. 91 30 60 68 70. नाव काय तुमचं?
शेख शाहरुख.
ठीक. पूर्ण गॅरंटी राहील ना?
गॅरंटी, कामाला लावून न्या म्हणणार की.
बरं बरं, लावून देणार, काय अडचण नाही.
हा, तुम्हाला जिथं तुम्ही बैल नेलो का नाही तर अवताला लावून देतो.
ठीक.
नाही तर चला आमच्या गावाकडे, तिथून अवताला नेऊन सोडतो तुमच्या दावणीवर.
बरं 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 बरं.
बस का?
म्हणजे फुल गॅरंटीच राहील, काहीच अडचण नाही.
फुल गॅरंटी.
ठीक आहे. जोडाच काय सांगायला किंमत? 1.5 लाख सांगायली का? दाती कशी आहेत? चार चार दात. मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहे, दात आहे इथं. 1.5 लाख सांगायलीत किंमत. पूर्ण हाईटला याला पूर्ण सारखा जोड आहे, कलरला ह्याला बघून घ्या मित्रांनो. बरं, किमतीला काय होते फायनल? हो,
Final
31पर्यंत सोडणार. नंबर सांगा ना तुमचा.
9845 2788 12.
9845 2788 12. नाव काय तुमचं?
Ganesh Pawar, Chikhli, Karnataka.
ठीक आहे. गाव? Chikhli, Karnataka. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, कर्नाटकचे बैल आहेत. काय सांगायला याची किंमत?
त्यांचे 160.
1.60. दाती कशी आहेत? दोन दोन दात.
इकडे घ्या, आमच्याकडे काय युट्यूब आहे का?
हा, युट्यूब युट्यूब. बैल गरीब आहेत का?
नंबर एक बैल आहे.
बरं बरं. कामाला कसे बरं?
कामाला उभारून
उभा टाकून चले. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे पूर्ण शिंगाला ह्याला पूर्ण हाईटमध्ये याच्यामध्ये बघून घ्या, सारखा जोड आहे. तयारीला पण सारखा आहे, मागून पुढून बघून घ्या.
मोबाईल नंबर 8668 98 74 91.
सांगा. 8668 98 74 91. ठीक आहे. पलीकडला कुठला जोड आहे?
हे बी आपलं.
तुमची काय सांगायचे ह्यांचे? 1.75. कसे दाताला? दोन दोन दात झाले इथं. गरीबच काय? कामाला कसे इथं? कामाला चालले इथं. पूर्ण गॅरंटी आहे या बैलाची, मारण्याची, कामाची. हे दोन्ही आपल्यावर जोडत का हे? बरं बरं. बघून घ्या मित्रांनो मागून पुढून. तुमचा नंबर सांगा एकदा, नंबर सांगा.
नंबर घ्या, नंबर सांग रे बेटा.
सांगा.
7798 0400
7798 किती? इकडे इकडे करा.
0400.
हा, दमान सांगा. हां, आता सांगा. हां, सांगा.
7798 0400 31.
ठीक आहे. नाव काय तुमचं?
Rathod.
Angad Rathod.
Angad Rathod का? ठीक आहे. भैया गोऱ्याच काय सांगायचं? 35,000 सांगायचे. बरं, काय वयाचं आहे गोरा?
8 महिन्याचा.
8 महिन्याचा का? 35,000 सांगायला, द्यायची काय होईल? 30पर्यंत. बरं बरं. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
9699 95 44 26 26.
9699 95 44 26. नाव काय आपलं?
प्रतीक जगताप.
ठीक. काय सांगायला जोडाची किंमत?
1.15.
1.15 सांगायची. दाती कशी आहेत बैल आता?
ते 6-6.
दोन्ही 6-6 झाली इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 दात आहेत. 1.15 सांगा इथं. बैल गरीब आहेत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. 1.15 सांगायले. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
हे सोळाशे लाखापर्यंत.
1 लाख आली की सोडायची. बरं बरं. तुमचा नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
99 75 84 92 97.
99 75 84 92 97. नाव काय तुमचं?
माझं नाव रसूल साहेब शेख, गाव हळी.
ठीक. गाव कोणतं? ठीक आहे. हाळी प्रॉपर इथलेच आहे ना?
हो.
ठीक. कमी जास्त करून द्या. काय सांगायला जोडाची किंमत?
1.15.
1.15. दाताला कशी ती आता?
4.
4 दात झाले इथं.
हे झाले आता हो लागले हे.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये टिका जोड आहे. बरं, कामाला कशी आहे?
का मला ह्यांना भेटा जमत ना, वरून धाना लागतंय.
हां, उभा टाकून हाणावं लागणार, वैट्या जमणार नाही. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, तापड बरे.
पक्का माणूस पाहिजे,
बरं बरं, मजबूत माणूस पाहिजे.
दिल्या माणसाला.
बरं बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे. हा हा, हो ना हो ना.
हरसळ इथं.
कामाची फुल गॅरंटी.
हा आत्ता कामावर सुटल्या तो का?
बरं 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 बरं. गरीब आहेत का बरं?
आई धरा तुम्ही.
काहीच करणार नाही, काहीच अडचण नाही.
हा तुम्ही धरा बेस एक.
हां, गरीब आहेत. बरं, ये ये.
पैशात
हो ना. तुमचा नंबर सांगा ना.
90 96 11 74 37.
90 96 11 74 37. नाव काय तुमचं?
शिंदे तोंडा.
गाव? किमतीला होतील ना कमी जास्त?
होतं तर सांगितलं तेवढं कसं त्याचं.
बरं बरं, ठीक.
आता ते ठेवून सही सांगता तुम्ही बी.
हो ना, हो ना, बरोबर. भैया काय सांगायलेच? 1.25 सांगायले का? 35. दाताला कशी ती आता?
2.
दोन दोन दात झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, 1.35 सांगायला, दाताला दोन दोन दात आहेत. गरीब आहेत का बरं?
गरीब, एकदम गरीब, कामाची खात्री.
बरं बरं, कुठे हात लावा, काहीच अडचण नाही. मित्रांनो फुल गॅरंटीचे तर गरीब होतं. कामाला चांगले आहेत ना? मित्रांनो बघून घ्या, कामाला पण एक नंबर आहे सांगत आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
90 11 32 83 68.
90 11 32 83 68. नाव काय तुमचं?
पोतले पोतले गोविंद तळणी, मोहगाव तळणी.
पोतले गोविंद. गाव कुठलं आपलं? ठीक, बरं बरं. रेणापूर तालुका आहे का? बरं बरं. काय सांगायचं जोडाची?
41.
1.40. दाती कशी आहेत ते?
2 2.
दोन दोन दात झाले आहेत. कामाला कसं आहे जोड हे?
कामात नंबर एक आहे.
बरं, गरीब आहेत का पहिलं? कामाची मारण्याची गॅरंटी आहे.
काहीच नाही, काहीच.
ह्या जोडाची काय सांगायचं?
41.
1.40 सांगायले. दाती कसे ते?
4 4.
चार चार दात झाले इथं. मित्रांनो काळ्या कलरमध्ये जोडे, टिका कलर बघून घ्या, कपाळ टिक आहे दोन्ही पण. फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
1.25 लाखाला सोडायचे.
1.25 लाख ते 1.25 लाखाला देणार.
ते बी 1.25 लाखाला.
ठीक. आपलं नाव आणि नंबर सांगा ना.
ना नंबर सांगा. मारुती हरिबा जाधव.
नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number
किती? 87 67 20 80 90.
90.
नाव काय तुमचं?
मारुती जाधव.
ठीक.
मारुती हरिबा जाधव.
जाऊ दे. गोरेज काय सांगायची किंमत? 70,000 सांगायले. दाताला कशी तर?
4 आहे 2.
पलीकडा 4 आणि खाल्ला 2. कामाला कसे बरं गोरे? लावलेले नाहीत का? बरं बरं बरं. गरीब आहेत का? बरं.
तुमचा नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांगा.
93 56 72 21 65.
93 56 72 21 65. ठीक आहे. गोरेज काय सांगितले या? गोरेज काय सांगितले त्या पलीकडल्या?
एकाचे 95,
नाही, जोडाची आहे मधल्या गोरेची 95 सांगायली. बरं बरं. पलीकडे एकदम ते कडीचं आहे काय?
ते 31,
31. दाती कशी आहे ती कडीची?
4 हे 72,
आणि हे दोन किती, दोनदा चार जाते का?
दोन जातात
बरं बरं. काय सांगायची यांची किंमत?
72,
72,000. फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
एकाचं 72, दोघांचे नाही बरं का,
एकाची 72 का? बरोबर. जोडाची काय सांगायची मग?
दोघांचे 41,
41 सांगायची. ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा ना. मोबाईल नंबर आहे का? सांगा.
82, 62, 80, 40, 36.
82 62 80 40 36. नाव काय तुमचं?
अमित
ठीक. गाव कोणतं आहे आपलं?
डोंगर.
डोंगरच. ठीक. मित्रांनो बघून घ्या, तीन जोड त्यांच्यावाले. हे बघून घ्या, तीन जोड त्यांच्यावाले. हे एक लाल कंधारमध्ये एक काळा बांडा आहे देवणी, आणि हे दोन देवणी जोड आहेत पलीकडे. काय सांगलो या गोऱ्याची?
55.
55. दातीला कसं आहे?
दोन दात लावून.
दोन दात. भाई ह्या जोड्यात काय सांगायचं पुढच्या? हो बाय, समोरच्या जोड्यात काय सांगायचं ह्या?
ह्या हे 95.
हां, 95. ठीक. मित्रांनो या जोडाचे 95,000 सांगायले त्या. हो
मी 42, तुम्ही 45, हे काय?
भैया, हो भैया, त्या जोड्यात काय सांगितलं पलीकडे?
ते 31.
31. दाताला कसे ते?
दोन दाते.
दोन दात का? बरं बरं बरं.
लावलं.
नंबर सांगा ना तुमचा. बरं बरं. लावलेला नाही का नंबर?
ते त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे का?
त्यांच्यासाठी.
किती किती हो?
एखादा दावण कटाव.
मित्रांनो, अशा गोऱ्या सौदा झालेला बघून घ्या, लाल गोऱ्याचा.
हॅलो.
हा मग तेच मारू. हा मग तेच मारू.